जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी आणि परतूर तालुक्यातील मंदिरातील दानपेट्या फोडून मंदिरातील सोने चांदीचे दागिने चोरणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना जालना येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं जेरबंद केलं आहे. गोविंद तानाजी चव्हाण, सुनील पवार अशी जेरबंद करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नाव आहेत. जालना जिल्ह्यातील घनसावंगी, अंबड, गोंदी, परतूर गावातील मंदिरात अलीकडे गणेशोत्सव काळात मंदिरातील दानपेटी होळीच्या तसेच मंदिरातील सोने चांदीचे दागिने चोरीला गेल्याच्या घटना घडल्या होत्या. या घटनांचा तपास लावण्याला पोलीस अधीक्षक यांनी गुन्हे शाखा विभागाला सूचना दिल्या होत्या. एल सी बी पथकाने घटनास्थळी जाऊन या चोऱ्या तानाजी चव्हाण यांनी केल्याचं उघड झालं. Bureau report, A I N news, Jalna.
अ, मागील गणपती उत्सवाच्या दरम्यान पोलीस स्टेशन तीर्थपुरी, गोंदिया आणि आष्टी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, काही मंदिरामध्ये चोऱ्या झाल्या होत्या, ज्यामध्ये मंदिरातील देवीचा मुकुट, अ, गणपतीचा मुकुट, डोळे व काही दागिने चोरांनी चोरून नेले होते. त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अ, बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Nopane sir, S D P O Partur Shri Chaure sir आणि S D P O Ambad Shri अ, खांबे सर यांच्या सूचनेवरून आम्ही एक एल सी बीचे पथक तयार केले. त्या पथकाला गोपनीय बातमी मिळाली की आरोपी गोविंद तानाजी चव्हाण, राहणार बरकतनगर, गंगाखेड यांनी या चोऱ्या केल्या आहेत. त्या संदर्भाने आमची टीम गंगाखेड येथे गेली. तिथे आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याला विचारपूस केली असता त्याने आणखी इतर आरोपीचे नावे सांगितले, ज्यामध्ये सुनील वामन पवार, राहणार किनगाव, तालुका अहमद अहमदपूर, जिल्हा लातूर.